अहिल्यानगरमध्ये महायुतीचा महाविजय, ऐतिहासिक विजय. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत महायुतीने ऐतिहासिक विजय संपादित केला असून शहरात सध्या जल्लोषाचे वातावरण आहे. या विजयाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट फोन करून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे अभिनंदन केले आहे. विधानसभा आणि नगरपरिषदेनंतर आता महानगरपालिकेतही महायुतीने विजयाचा झेंडा फडकवला आहे. ही विजयाची ग्रँड हॅट्रिक असल्याचे सांगत मंत्री विखे पाटील यांनी आनंद व्यक्त
भाजप राष्ट्रवादी युतीचा.
विजय असो. जय श्रीराम. नाही, हा काही शिवसेना पुरता मर्यादित विषय नाही. अहिल्यानगर शहराच्या जनतेने पूर्ण बहुमत आणि पन्नास पेक्षा अधिक नगरसेवक भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचे निवडून दिले. हा विश्वास जो जनतेने आमच्यावर टाकला, हा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवू. पाच वर्ष चांगलं काम होईल.
अहिल्यानगरमधील आशीर्वाद बंगल्यावर कार्यकर्त्यांनी भगव्या गुलालाची उधळण करत विजयाचा उत्सव साजरा केला. यावेळी आमदार संग्रामभैया जगताप, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पराभवाचे खापर ईव्हीएमवर फोडण्यापेक्षा विरोधकांनी आता आत्मपरीक्षण करावे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीतही महायुती असाच मोठा विजय मिळवेल. या विजयामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीचा आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढला आहे, असे चित्र सध्या अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळत आहे.